नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1958 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 283 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 585 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 146 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 194 क्विंटलची, कमीत कमी दर 3820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3764 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4001 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 998 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4072 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2554 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4281 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2756 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4173 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4382 रुपये क्विंटल. किल्लेदारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 457 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 712 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 4101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3876 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4095 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2570 क्विंटलची, कमीत कमी दर 3220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3200 क्विंटलची, कमीत कमी दर 3545 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 381 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल.
वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 547 क्विंटलची, कमीत कमी दर 3740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8609 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4315 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1420 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1201 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1972 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4042 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4410 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9496 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1015 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 11695 क्विंटलची, कमीत कमी दर 3957 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4331 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 511 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 2050 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 903 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4235 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक 9678 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4052 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 176 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4095 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 1502 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ सोयाबीन लोकल आवक 1183 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4334 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6500 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4235 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3241 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 2548 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4231 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 176 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4381 रुपये क्विंटल.